कडेपूर गटात काँग्रेसला जबर धक्का, भाजपने फुंकले राजकीय रणशिंग. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघातील कडेगाव तालुक्यातील कडेपूर गटातील सोहोली तोंडोली गावात राजकीय वातावरण तापले असून काँग्रेस पक्षाला मोठा हादरा बसलाय. सोहोली येथील माजी सरपंच अरविंद मोहिते यांनी कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला, तर तोंडोली येथील काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते श्री वैभव गजानन मोहिते, श्री गजेराव बाबा मोहिते, श्री धनाजी तानाजी मोहिते, श्री किशोर किसन मोहिते व श्री राजाराम गणपती मोहिते, प्रसाद बाबुराव मोहिते त्यांचे बंधू ग्रामपंचायत सदस्य केशव मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. हा प्रवेश सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष तथा सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक संग्रामभाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. या प्रवेशामुळे कडेगाव तालुक्यातील कडेपूर गटातून राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे स्पष्टपणे दिसू लागली आहेत. यावेळी हिंगणगाव बुद्रुक पंचायत समिती गणाचे भाजपाचे उमेदवार श्री आशिष घारगे यांच्यासह माजी सरपंच भगतसिंग मोहिते, माजी उपसरपंच सर्जेराव मोहिते, युवा नेते अजित मोहिते, ज्येष्ठ नेते विष्णू मोहिते, भीमाबाबा मोहिते, किरण शेठ मोहिते, सुनील मोहिते, सुनील घारगे, रोहित घारगे, दत्तासेठ मोहिते, विशाल मोहिते, बालाजी पाटील, प्रसाद मोहिते, सिद्धनाथ मोहिते, जुबेर बागवान मोहिते यांचेसह तोंडोली गावातील भाजपचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भाजपमध्ये झालेल्या या प्रवेशामुळे तोंडोलीसह परिसरात भाजपाची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली आहे. विकास, स्थैर्य आणि सक्षम नेतृत्वासाठी आम्ही भाजपामध्ये प्रवेश केला अशी भावना प्रवेशकर्त्यांनी व्यक्त केली. या घडामोडीमुळे कडेगाव तालुक्यात राजकीय ढोल जोरात वाजला असून तालुका पंचायत, जिल्हा परिषदेच्या या निवडणुकांमध्ये याचे पडसाद स्पष्टपणे उमटणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.